याने खरेदी करेल माल पाहून घ्या कसा आहे आतला कट्ट्यातल्या या चोट्ट्याचा आणि आमच्या टालीतला माल पाहून घ्या कसा आहे. हा घेऊन निराला चोट्टा.
हो दादा, तुम्ही इकडे या.
सेंटर बंद झालं पाहिजे, सेंटर बंद झालं पाहिजे बंद. आमच्या टालीतला माल पा, याने खरेदी करेल कट्ट्यातला माल पा कसा आहे तर या चोराच्या.
काहून काय झालं काका? काय झालं होतं?
आमचा माल आहे प्युअर. आम्ही फक्त वरून आमच्या यानं माल कॅन्सल केला पहिल्या दिवशी. आम्ही म्हणलं काही हरकत नाही, दुसऱ्या दिवशी पाहू बा. मग आम्ही ताईले फोन लावला, साहेबाले फोन लावला, मग त्यानं आणलं याच्यावर प्रेशर. हा म्हणतो या नेत्याचं प्रेशर आल्यामुळे मी तुमचा माल अजिबातच खरेदी करत नाही आणि तुमच्याकडून जे कानं होईल ते करून घ्या, तुमचा माल मी खरेदी करत नाही.
कधीपासून आणली गाडी तुमची?
चार दिवस झाले आमच्या गाडी आणाली, चार दिवस. हा खेळू राहिला. याला चारशे रुपये क्विंटलला पैसे पाहिजे होते, चारशे रुपये क्विंटलला. त्याला तोंडाला म्हणलं मला चारशे रुपये क्विंटल दे म्हणतो तो माल मी खरेदी करतो.
काय पुरतं आम्हाला ते?
काय द्यायला पुरतं आम्हाला चारशे रुपये क्विंटलला पैसे येले?
ह्यो घरून पैसे देऊ राहिला का?
काय उराला आम्हाला चारशे क्विंटलला पैसे देऊन गेले?
किती किती क्विंटल माल भरतो साधारण तुमचा?
आमचा साठ क्विंटल माल आहे. चारशे रुपये क्विंटल हिशोब करा किती होतं पैशाचे तर. आणि मग आम्हाला तिकडे फोकायला पुरत नाही का माल?
मग तुम्ही कोण मागत होतं तुम्हाला पैसे?
कशाला द्यायचे चारशे रुपये? तो हटकर.
बरं.
आणि तू आम्हाला कसा कसा कुठं जातो मी पाहतो म्हणे कोणता सेंटरवाला घेतो होता. त्यानं कट्ट्यात माल घेतो मी.
आता आता साहेब आम्ही नोंदी लिहितोय, आमचा
चला आता पाहून घ्या आता कसा आहे तो.
माल माल का बरं घेत नाही तो?
माल कोण खरेदी करणार आहे?
तो म्हणतो तुमचा, तुमचा माल डिस्कलर होईल, डिस्कलर. ये ना घेल माल कोणत्या कलर मध्ये हे तुम्ही पाहता. चला ये ना घेल माल पहा काय कसा आहे तुम्ही. चला लाईव्ह ठेवा तुम्ही, लाईव्ह. काहीच नाही झालं मी. चला तुम्ही या इकडे. माझं म्हणणं हेच आहे तुम्हाला, आता या चोरानं माल घेले की नाही आतला, तो कोणत्या कलर मध्ये बसतो हे मला सांगा.
तुम्ही आता
कपडे घालून गेले.
तुम्ही काय केलं मग आत्ता?
काहीच नाही केलं.
मी आता आत्मदहन करणार होतो इथं, आत्मदहन करणार होतो, कारण की मी मेलो चालतो पण या बाकीच्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे हे म्हणणं आहे. मग माझ्या मालाची काही किंमत नाही मला, माझ्या जीवाची बी किंमत नाही मला, पण या बाकी लोकांचं असं नुकसान नाही झालं पाहिजे.
तुम्ही कुठले?
डोंगर शेवली, ज्ञानेश्वर सावळे, ज्ञानेश्वर दिनकर सावळे.
काय नाव भाऊ तुमचं? पूर्ण नाव सांगा पूर्ण.
बरं बरं.
चुप बसणार किती दिवस आहे माणूस कमीत कमी, त्याची हा म-, मर्यादा असते कोणत्या गोष्टीची.
ते कॅन कुठे मावली तुमची?
कॅन कुठे ते काय होतं त्या कॅनीत?
पेट्रोल तुम्ही ते मालभाव बघून घ्यायचा. चला.
चला या.